मौजे भोसा तालुका महागाव येथील रेती घाटावर अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण करणा-या मुख्य आरोपीस गावठी कट्टा पिस्टल सह अटक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याचे सुमारास मौजे भोसा तालुका महागाव येथे रेती घाटावर आरोपी शेख सुलतान शेख मुंशी व त्याचे इतर वीस ते पंचवीस साथीदार असे तीन गाड्यासह रेती घाटावर येऊन रेती घाटचा रस्ता वापरण्याचे कारणावरून शिवीगाळी धमकी देत असताना त्यांना साक्षीदार यांनी विरोध केला असता त्याचा मनात राग धरून फिर्यादी व साक्षीदार यांना जीवे मारण्याचे उद्देशाने गावठी कट्ट्यामधून अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण करून तेथील गाड्याची तोडफोड करून पळून गेले. म्हणून पोलीस स्टेशन महागाम अप क्रमांक दोन सहा चार दोन हजार चोवीस कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे एक्केचाळीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, भादवी सह कलम तीन पस्तीस भाहका सह महापो अधिक कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीयास तात्काळ अटक करण्याकरिता वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना मुख्य फरार आरोपी शेख सुलतान शेख मुंशी हा कासोळा ते काळी रोडवरील मोरवाडी फाटा परिसरात दबा धरून असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद खालील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ आरोपी शोध कामी कासोळा व काळी परिसरात रवाना झाले असता कासोळा ते काळी रोडवर मोरवाडी फाटा परिसरात आरोपी शोध घेत असताना मोरवाडी फाटा परिसरात मुख्य आरोपी शेख सुलतान शेख मुंशी वय एकवीस वर्षे, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केल्याने पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेला एक गावठी बनावटीची पिस्टल मिळून आला. सदरचा देशी कट्यामधून भोसा रेती घाटावर फायरिंग केली असल्याचे सांगितल्याने मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता महागाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सपोनी गजानन गजभारे, स्वागुशा यवतमाळ, पोपनिरी शरद लोहकरे, चापोपनी रेवन जागृत, चापोपनिरी रवींद्र श्रीरामे, पोहवा तेजाब रणखांब, पोहवा सुभाष जाधव, पोहवा कुणाल मुंडोकार, पोहवा रमेश राठोड, पोशी मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, आपकी आवाज.